नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडत होता. आज अक्षय तृतीया आणि आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता वाढलेली होती आणि दुपारी दोन नंतर आकाशामध्ये ढग जमू लागले आणि चारही बाजूने वादळ सदृश अशी परिस्थिती निर्माण झाली. दरम्यान दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह नाशिक शहरामधील अंबड परिसरामध्ये जोरदार वारे वाहू लागले आणि वाऱ्यानंतर जोरदार पावसाला देखील सुरुवात झाली. जवळपास एक ते दीड तास हा जोरदार पाऊस चालू होता. अनेक ठिकाणी झाडे उमळून पडली, तसेच केबल वायर देखील तुटल्या आणि लाईट देखील गुल झाली. रात्री आठ वाजेपर्यंत लाईट आलेली नव्हती. दरम्यान अक्षय तृतीयाला ज्या घागरी असतात, आपण अक्षय तृतीयाला जो नैवेद्य दाखवतात आणि घागरी भरतात, तर ह्या घागरी भरण्यासाठी हा पाऊस अक्षय तृतीयाला वाळवाचा पाऊस नक्की येत असतो, असे अनेक ज्येष्ठ नागरिकांनी नाशिक जनमतकडे बोलून दाखवले. जोरदार पाऊस आणि जोरदार वारा यामुळे अनेक नागरिक तसेच छोटे मोठे व्यावसायिक यांची धावपळ उडाली. काही ठिकाणी पत्रे देखील उडा उडाले असल्याची बातमी आहे. अनेक ठिकाणी झाडाच्या फांद्या तुटल्या. जोरदार पाऊस झाला. रस्त्यावर पाणी देखील वाहू लागले होते. दरम्यान उष्णतेपासून थोडासा बचाव या भागातील नागरिकांचा झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून नाशिक शहराचे तापमान वाढलेले होते. यामुळे या पावसामुळे हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आहे. नाशिक जनमतसाठी Chandrakant Dhatrak, Ambad, D G P Nagar येथे.